जय संघर्ष वाहन चालक मालक सामाजिक संस्था कोपरगाव शहर व तालुका यांच्या वतीने केंद्र सरकारने चालकांच्या विरोधात असणारा कायदा हिट अँड रन कायदा स्थगित केल्याबद्दल कोपरगाव तालुक्यातील जय संघर्ष चालक मालक संघर्ष संस्था यांच्या वतीने सरकारचे आभार मानण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराज यांचे प्रतिमेस तसेच महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस हार अर्पण करून केंद्र सरकारने हा कायदा न करता कायमस्वरूपी रद्द करावा अशी मागणी कोपरगाव जय संघर्ष वाहन चालक मालक सामाजिक संस्था यांच्या वतीने करण्यात आली आहे. कोपरगाव तालुक्यातील चालक मालकचे तालुका अध्यक्ष निलेश गोरडे तसेच शहराध्यक्ष शफीकभाई शेख, शहर उपाध्यक्ष अशोकभाऊ सिनगर, शहर सचिव गणेश खामकर, तालुका सचिव सतीश पवार, तालुका उपाध्यक्ष प्रकाश मरळ, खजिनदार इस्माईल पटेल, उत्तर अहमदनगर जिल्हा अध्यक्ष सचिन कवरे, अहमदनगर जिल्हा ग्रामीण अध्यक्ष मिलिंद खंडवे, केदारभाऊ काळे, संपर्क प्रमुख रामदास सुपेकर यांच्यासह बशीरभाई शेख, समीर शेख, गजानन नाईक, सोनूभाई शेख, गोकुळ जाधव, सोमनाथ खोजे, सुरेगाव कोळपेवाडी अध्यक्ष महेंद्र कोळपे, सुरेगाव कोळपेवाडी प्रचार प्रसार प्रमुख एकनाथ शिंदे, नामदेव कडनर, विजय पालवे, आकाश पडवळ, कैलास लखारे, अमोल पवार, सोमेश करपे, राहुल चंदनशिव, अनिसभाई शेख, किशोर मोकळ, बाला पंढोरे, मिनीनाथ पवार, संदीप चव्हाण, विकास पाले, मच्छिंद्र कोळपे, अण्णा खवले, सोमनाथ जोधळे, रवींद्र पाठक, गणेश खिल्लारी, राजाभाऊ सूर्यवंशी आदींसह तालुक्यातील उपस्थित होते. C N I Maharashtra news संपादक अमीन शेख.
आज सर्व चालक जय संघर्ष संघटनेचे, जय संघर्ष संघटना कोपरगाव शहर व तालुका संस्थेचे सगळे कार्यकर्ते, त्यांनी जो हिट अँड रन्स कायदा केंद्र सरकारने जो मंजुरी केला होता, त्यासाठी आम्ही मोर्चाचा आज चार तारखेला नियोजन केला होता. पण कालच आम्हाला कळालं न्यूजच्या माध्यमातून का तो हिट अँड रन्स कायदा स्थगित करण्यात आला आहे. तो तो कायदा स्थगित करणार, त्याच्यामुळं आम्ही पण आमचा जो मोर्चा होता, भव्य जो मोर्चा, धडक मोर्चा आम्हाला तहसील कार्यालयात न्यायचा होता. कोपरगाव शहर व तालुक्यातले सगळे जय संघर्ष संस्थेचे सगळे चालक येणार होते, तो तो पण आम्ही स्थगित केला. आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मा प्र प्रतिमेला पुष्पहार घालून आम्ही सरकारला विनंती करतो का जो कायदा तुम्ही आता स्थगित केलेला आहे त्या कायद्याला डायरेक्ट रद्द करावा आणि चालकांसाठी एक नवीन सुरक्षा, चालक सुरक्षा म्हणून एक नवीन कायदा मंजूर करावा, असे सर्व जय.
आज चार तारखेला मोर्चाचं नियोजन केलेलं होतं, जेणेकरून जो हिट अँड रन कायदा आहे तो ड्रायव्हरांसाठी खूप घातक आहे. ऑलरेडी आपल्याला ड्रायव्हर बंधूंना ॲक्सिडेंट करण्याची काही इच्छा नसते, परंतु झाल्यानंतर त्याला खूप मारहाण होते. त्याच्याच विरोधात आपण हिट अँड रन कायदा होऊ नये, याच्यामध्ये दंडाची तरतूदसुद्धा सात लाख रुपये आणि दहा वर्षे कारावास आहे. जर एवढे जर पैसे चालकांकडे असते तर त्यांनी ड्रायव्हर की हा धंदाच मुळात पत्करला नसता.
त्यासाठी आम्ही मोर्चा काढणार होतो, परंतु आता आम्हाला काल असं ऐकायला आलं आहे का हा मोर्चा अ, काढण्या अगोदरच हा कायदा रद्द करण्यात आला आहे. तर आम्ही सुद्धा मोर्चाला स्थगिती देत आहोत आणि
बोलत आहेत की सरकारने हा जो कायदा ड्रायव्हरच्या विरोधात केला केलेला होता तो बंद केला असल्यामुळे ही ड्रायव्हर संघटना, खाजगी ड्रायव्हर असो किंवा सरकारी ड्रायव्हर असो, ॲम्ब्युलन्सवाला ड्रायव्हर असो, कारण ह्या ड्रायव्हरांनी कोरोना काळामध्ये फार फार लोकांचे प्राण वाचवलेले आहेत आणि वेळोवेळी आपल्या वेळेनुसार किंवा त्यांना काही बंधन असल्यानुसार त्यांनी वेळोवेळी सामुग्री पुरवलेली आहे. तरी या ड्रायव्हर विरुद्ध जो निर्णय घेतला सरकारने तो चुकीचाच होता, परंतु कुठेतरी हे त्यांना समजावं म्हणून आम्ही हा जो मोर्चा केलेला होता आज त्याला आमचं यश आलं. सरकारचे आम्ही आभ आभार मानतो की सरकारने हा कायदा रद्द केल्यामुळं, रद्द म्हणजे स्थगिती दिल्याबद्दल त्यांचे आभार मानतो. आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या आम्ही पुतळ्यास समोर हे उपोषण करत आहोत. सर्वजण आलं म्हणजे उपोषण आमचं नाही आहे, पण आम्ही हार प्रतिमा घालून त्यांचे म्हणजे त्यांच्या एक आम्ही आभार मानले आहेत आणि तसेच आम्ही सरकारचे पण आभार मानतो. जय संघर्ष, जय चालक मालक संघटना कोपरगाव.